Good morning. तर सकाळ सकाळ आता सध्याला सकाळच्या आठ वाजल्यात आणि आठ वाजता मी आलोय रानात. सकाळच्या आठ वाजता आलोय रानात म्हणजे काय झालंय, दीपाली बोलली की दोन चार झाडं टमाट्याची येतं आणि त्याच्यासाठी टमाट्याला म्हणजे हे लावा, काही लाकडं तोडून लावा म्हणजे सरळ राहतील आणि टमाटे खाली पडायचे नाहीत. तर बघू, त्यासाठी आलो लाकडं तोडायला. तर कावळे काव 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 करतात आणि दम पण लागायला लागलाय, वर चढलोय झाडावर. तर इकडं आपलं शेत आहे, तसंच हरभरा तिकडं लिंबुनीत आपले थोडेसे झाड आहेत टमाट्याची. तर चला एक दोन लाकडं तोडून घेतो, वर झाडावर चढलोय तर, आणि लावतो टमाट्याला. चला घेतो तोडून आता हळूहळू हळूहळू. कुऱ्हाड आणली होती तर भरपूर वर आलोय. बे वाटतंय मला, लय दिवस झाले झाडावर चढलेलो. अख्ख्या आपल्या हेडूच्या ह्याच्यामध्ये कोणत्या झाडावर नसेल चढलो, आजच चढलो लय दिवसांनी. तर तर हिरवळ बघा सकाळ सकाळ एकदम मस्त वाटती. तिकडंच आपलं लिंबुनीत झाड आहे काही टमाट्याचे, त्यासाठी तर फंट्या न्यायच्यात. तर कावळा लय त्रास देतोय, कावळा काव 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 काव. तर वरून एकदम मस्त वाटतंय झाडाहून. ही आपल्या रानातली ज्वारी मस्तपैकी सगळीकडं. चला शेवटी चार पाच लाकडं तोडून घेतले, आता उतरतो खाली. तर दोन चार लाकडं तर झाले तोडून, तर पडलेत एक दोन खाली आणि ह्या साईडला पण दोन चार खाली फांट्या पाडल्यात. बघू चार पाच झाड आहेत म्हणलं लय झाले दोन चार फांट्या. तर लिंबाचं झाड होतं आपल्या रानात, तर म्हणलं फांट्याची काय अडचण नाही. फांट्या तोडीतोय आणि फांट्या तोडता तोडता इकडं विराजचा आवाज यायला लागलाय. य घासात ये वय, ये इकून रोडने ये पटकन. काय नाही फांट्या तोडीतोय, कशाला आला तू रानात? आलता वय, ये इकून रोडने ये बांधा बांधानी. पोरं ना ऐकत नाही. मी रानात आलो तो वर विराज बी रानात आला, त्याला बी न्यायला यावं लागतं कारण ज्यावर उच उच झाली त्याला पण भीती वाटन. त्याने अगोदर आवाज दिलता तिथं गावापाशी आल्यावर, मग मी त्याला आवाज दिला, म्हणलं ये. मग आलाय विराज आता. विराज चल पटकन ये तसाच. काय होतंय, अंग खासतंय वय? बर बर ये लवकर. हा चल चल ये लवकर चल. विराजचे लय प्रश्न असते, रोज प्रश्न विचारतो, हे काय झालं ते काय झालं, माझे पायच खासतेत मला रानात आल्यावर. हे झाडाचं जसं पाला लागतोय, आम लागली तरी खाजत येत हरभऱ्याची. चला लाकडं घेतो तोडून आता पटकन, कारण आत्ताच लाकडं तोडले आपण. वर गेलतो तिथं वर, आणि वरून फांट्या थोड्याशा आपण काटल्या, काटल्यानंतर आता फांट्या पडल्यात ह्या लावायच्या टमाट्याला. चल हळूहळू ये, ये लवकर इकडं. औ
आपली मका लय
हा, आपली मका म्हणजे ज्वारी लय मोठी व्हायला लागली. हा, लय मोठी झाली आता. हा हा, कणस येते ना मकाला, येतील येतील, त्याला ज्वारी मकाच कळा ना. चल.
मका काय काय करावायची इथं?
हा हा, काय आपल्याला वर टमाट्याला लाकडं रावायची आहेत, मग मी लाकडं तोडितो, आपण जाऊ टमाट्याला रवायला. हम्म,
मोठ्या पप्पाचं रवाय.
हा, सगळ्यांचं रवायचं. हा,
कुठे आहे मोठ्या पप्पाचं?
जा हळूहळू, दोन लाकडं घेतलीत ना, जसा आला तसाच जा हळूहळू. हा, आता विराज पण मोठा झाला आणि विराज पण मला काम करू लागतोय आता बघा. चला मी पण बाकीचे लाकडं घेतो. सगळे फांट्या आपण साळून वगैरे चालल्यात. तर विराज चाललाय पुढं आणि मी त्याच्या मागं. आता दोन चार दोन तीन लाकडं कुऱ्हाड घेतली, विराजने दोन लाकडं घेतलेत, चार पाच लाकडं लय झाले टमाट्याला उभा करायला. चल विराज, चला. विराज पण बळ बळ घेतोय, त्याला म्हणलं ओझे झालं तर मी घेऊ का लाकडं, तर विराज म्हणतोय नको मी घेतो. चाललंय बळच इकडं तिकडं पळत येत लाकडं, तरी पण धरतोय जाम. चला, लहानपणीच पोरं काम करू लागते, चांगलं सवय लागते कामाची, तर चांगलं वाटतंय, करू लागतोय विराज काम. तर दमला का विराज? दि लाकडं टाकून, ओझं झालं असलं तर दि खाली टाकून, टाक टाक एक आणि एकच घे, एक टाकू एक माघारी न्यायली पुन्हा, टाक लवकर पटकन आणि एक नेऊन ठेव आणि पुन्हा ही न्यायला माघारी ये. चल. तर हे लसूण, हे लसणाला राख टाकली बघा रानात लसणाला, आणि इकडं घास गहू. चला हिरवळ, इकडं आता मेथीची भाजी पण यायला लागली मस्तपैकी. विराज चल ना हळूहळू पुढं चल. तर मस्त मेथीची भाजी ताजी ताजी चुक चुका. चला आता आम्ही आलोच लिंबूच्या झाडापाशी, तर पटकन आता आम्ही लाकडं लावून घेतो. तर आता आणले लाकडं तीन, विराने चार आणि तिथं विराने एक ठेवलेलं पाच, पाच लाकडं आणले. तिकडं आण, तिकडं आण, माझ्याकडे लागन.
तिथं तिथं टमाटे
हा, इथं टमाटे तर ते लावायचे. एक काम कर, ते राहिले लाकूड घेऊन ये, चल. तिथं ठेवलंय ना तू, ती घेऊन ये चल. तर हळूच. तर ही बघा आपली जांभळे झाड, सगळ्यात एकदम मस्त आवडणारं माझं फेवरेट झाड आहे.
जांभळं आहेत का?
हा, जांभळं आताच नाही आल्यावर बघू आता जांभळं आहे ना.
हा, जांभळं आले.
तर ही कल्याणीचं आयडेंटिटी कार्ड आहे शाळेचं, तर ओळखपत्र आहे, राहिलं असेल ठेवावं लागेल. कल्याणी म्हणजे भावाची मुलगी, ती लटकून ठेवतो दादा झाडाला, नंतर न्या मग. हं? तिला लागतं शाळेत.
मी आणलो होतो.
हा, त्याच्या नऊ वाजल्यात आणि आता पार घेऊन लाकडं रवायचेत. तर आलोय रानात. सकाळी म्हणजे कसं सकाळी सकाळी आता टमाट्याला ना चार लाकडं पटकन मी लावून घेतो, म्हणजे टमाटे ना खराब होत नाहीत, खाली पडत नाहीत आणि खराब पण होत नाहीत टमाटे. टमाटे भरपूर असे चांगले आले, सुंदर येतं दिसायला पण असं किडके वगैरे नाहीत आणि एकदम भारी भारी आलेत. तर पटकन काय करतो, दोन तीन लाकडं टमाट्याला लावून घेतो. सकाळ सकाळ असे खड्डे घ्यायचं काम चालू आहे आणि टमाटे आहेत ना, टमाटे एवढे भारी आलेत, पर पिकायला लागलेत, मोठे पण झालेत, पण सगळे असे पडलेत. तर लाकडं लावून उभा करायचेत.
सकाळी सकाळी मस्तपैकी आता टमाटा असं लाकडाला बांधून घेतलेत, म्हणजे टमाटे पण खूप असे लागलेले आहेत टमाट्याला. आणि आता कसं एकदम मस्त आणि टकाटक आणि खटाखटमध्ये झालेत. तर असे चार झाडं होते टमाट्याचे, सकाळी सकाळी लवकरच घेतले बांधून. टाईम तर बराच गेला बरं का बांधण्यात, लाकडं लावण्यात आणि खोदण्यात. पण टमाटे पण बघा ना एकदम मस्त आहेत आणि उचलल्यामुळं काही पडले बी टमाटे. तर टमाट्याचे झाडं मोठे मोठे टमाटे येतं आणि आपल्या घरगुती एकदम मस्त आहे नाही का. आपल्या किचन गार्डनमध्ये असे आपापल्या थोडंसं पाहिजेच नाही का माळवं, बरं म्हणतंय जरा. चला हे दोन झाडं झाले, ती एक दोन आणि इकडं तीन आणि इकडं चार. किती टमाटे लागलेत टमाटे म्हणजे भरपूर असे टमाटे लागले सगळीकडून, काही बांधताना पडले बी. तसंच इकडं वांगे बी भरपूर आहेत आपल्याकडं वांगे. आणि पुन्हा इथं टमाट्याचं पुन्हा झाड एक जे बांधले तर तीन टमाटे खाली पडले. आणि बघा ना किती मोठे टमाटे आहेत, एकदम मस्त आणि सुंदर छानशी. खूप दम लागला. दम याच्यामुळं लागला की खड्डे खांदावं लागले, लाकडं तिथं पुरावं लागले खाली असे, आणि मग उभा केल्याच्या नंतर लाकडं टमाटे पण बांधले, त्याच्यामुळे खूप दम लागला. आणि म्हणजे कसं आहे की रानात बघा ना सगळं हिरवळ आहे. आणि खरं सांगायला जर गेलं तर रानात जर आपलं किचन गार्डन थोडंसं पाहिजेच आपल्या, तर खरं सांगू ताजं ताजं खाण्यात लय मजा आहे. आपल्याकडे काय काय हिरवी मिरची आहे, वांगे आहेत, टमाटे आहेत, भरपूर दोडके आहेत, काही काकडी लावली होती पण आता ते झाडं संपले समजा. तर पालक, सीपू, पुन्हा ह्याची भाजी, आता हरभरा लावली तर हरभऱ्याची भाजी आहे, मेथीची भाजी आहे, कोथिंबीर आहे. तर असं भरपूर असं माळवं काही नवीन नवीन आहे ना, अजून काही लावायचं आहे. तर आपलं स्वतःपुरतं ताजं ताजं एकदम मस्तपैकी खाणं बी गरजेचं आहे आणि आहे खूप छान वाटतंय. तर त्याच्यामुळंच भेंडी वगैरे सर्व आहे नाही का एक एक, आणि गाजरं पण लावलीत खाण्यासाठी थोडेफार. तर खरंच आपलं आपलं जर आपण शेती करत असेल आणि सगळेजण आपण गावाकडे जर असेल खेड्या गावात आणि आपली शेती तिथं, तर शंभर टक्के किचन गार्डन आपलं स्वतःचं पाहिजे. कारण रोज रोज नवीन नवीन वस्तू आपण आणू शकत नाही. तर तर एकदाच आठवड्याचा बाजार माणसं आणतात, पण हे आपलं रानातलं म्हणजे लागन तवा ताजं ताजं नाही का. तर बघा ना पाठीमागं बघा ना कसा कास, तिकडं पलीकडे भाजी, मेथी, लसूण सर्व गोष्टी आहेत ना आपल्या घरी इथं आपल्या स्वतःच्या रानात आहेत आणि एकदम गावरान पद्धतीत. तर हे बघून मला खूप छान वाटतं. मेहनत आहे, परडायचा विचार नाही करत आपण, काय परडल नाही परडल किंवा किती कष्ट आहेत हे नाही विचार करायचा. आपण आपल्यापुरतं किती के सकाळ संध्याकाळ करत राहायचं नाही का, मस्त वाटतं एकदम. चला आता आवरलंय, पटकन घरी जाऊन आवरायचं आणि ड्युटीला जायचं, कारण ड्युटीला गेल्याशिवाय पर्याय नाही आपल्याला. व्हिडिओ तर आपण काढतोच असतो सकाळ सकाळ, पण त्याच्यानंतर आपल्या ड्युटी आपलं काम ते पण करावं लागतं. तर चला व्हिडिओच्या माध्यमातून व्हिडिओ बी काढले पाहिजेत आणि आपण आपलं काम पण केलं पाहिजे. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.